ASHTI तालुक्यातील धानोरा ते लोणी रस्त्याची अक्षरशः वाट लावली असून या रस्त्याचं काम करणाऱ्या गुत्तेदाराचा गांधीगिरी पद्धतीनं सत्कार करणार असल्याचं शेतकरी कामगार पक्षाचे ASHTI पाटोदा शिरूर विधानसभा अध्यक्ष शिवाजीराव सुरवसे यांनी जाहीर केलंय. धानोरा ते खरडगव्हाण तसेच धानोरा ते लोणी या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असून पूर्वीचाच रस्ता बरा होता असं म्हणायची वेळ आली आहे. पूर्वीचा रस्ता उखडून तोच जागेवर दबई करून त्यावर थातूर मातूर खडी आणि अल्प प्रमाणात डांबर टाकून रस्त्याची मलमपट्टी करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी पूर्वीचाच रस्ता होता तसाच ठेवण्यात आलेला आहे. या रस्त्याच्या कामाची चौकशी व्हावी, स्थानिक लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या कामाबद्दल बोलावं. लोणी गटात माणसेच राहतात, त्यांच्या सुविधांचा विचार होणंही गरजेचं आहे. इतक्या निकृष्ट दर्जाचं काम कोणत्या विद्वानानं केलं, त्यांचा आम्ही जाहीर सत्कार करू इच्छितो, असं शिवाजीराव सुरवसे यांनी म्हटलंय. Tejwarta news network, Ashti, Beed.
मी शिवाजी सुरवसे, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता. मी आज धानोरा ते लोणी या रस्त्याच्या बाबत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, असंख्य कार्यकर्त्यांनी, महिलांनी मला त्या रस्त्याची पाहणी करण्याचं निवेदन दिलं होतं आणि म्हणून त्यांचं निवेदनाची पूर्तता करण्यासाठी मी धानोरापासून तर लोणीपर्यंत मी आज या ठिकाणी प्रवास कर केलेला आहे. आणि ह्या प्रवासामध्ये हा जो रस्ता झालेला आहे आणि हा रस्ता ज्या सद्ग्रस्तांनी केलेला आहे, अतिशय विद्वान माणसाने हा रस्ता केलेला आहे आणि म्हणून हा जागतिक कीर्तीचा झालेला रस्ता आहे. त्या रस्त्याच्या कामाची धानोरा ते लोणीपर्यंत पूर्ण पद्धतीने जो रस्ता झाला आहे त्याची संपूर्ण पद्धतीची चौकशी झाली पाहिजे. या भागामध्ये खऱ्या अर्थाने नेहमी अन्याय होतो. हा अन्याय होत असताना त्या परिसरामध्ये आम्ही माणसं राहतो का जनावरं राहतो अशा प्रकारची संकल्पना माझ्या मनामध्ये येते. म्हणून ह्या रस्त्याचा जो निकृष्टपणा आहे त्याची मोजणी खऱ्या अर्थाने शासनाच्या एजन्सीकडून ती खऱ्या अर्थाने त्याची पाहणी झाली पाहिजे आणि तो कॉन्ट्रॅक्टर जो कोणी असेल त्याला तिथं बोलवा. आपण सगळ्याच्या वतीने त्याची सत्कार समारंभ घडून आणू. त्याची खडीचे मापं घ्या, मुरमाचे मापं घ्या, त्याची एकदा दुर्बिणीतून तपासणी करा, तो कशा पद्धतीचा चढ उताराचा रस्ता आहे, ह्या सगळ्या प्रकारचं तिथं जाऊन त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बरोबर आम्ही द्यायला जायला तयार आहोत. आणि आपण जर ही ही केली नाही तर मग ज्या एजन्सीकडे जो रस्ता आहे त्याच्या अधिकाऱ्याबरोबर संपर्क साधून त्या रस्त्याची आम्ही चौकशी करणार आहोत. तरी पण तत्पूर्वी आपण सगळ्याला आमच्या ह्या नेत्यांना विनंती करतो की त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन या, त्याला आपण खऱ्या अर्थाने त्याचं स्वागत करू, त्याचा सत्कार करू आणि त्याला चांगल्या प्रकारचं बक्षीस आमच्या मतदारसंघातल्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत, शेतकरी कामगार पक्षाच्या ज्या कार्यकर्त्या आहेत त्यांचं हात तुरे ओवाळून त्याचं स्वागत करायचं आम्ही ठरवलं आहे.